नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुका भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातून आज एक मोठा निर्णय सासवडमध्ये होत आहे. पुरंदर हवेलीचे माजी आमदार, PDC बँकेचे विद्यमान संचालक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आज आपण बाबा जाधवराव पुरंदर हवेलीची भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख आहेत, त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. बाबाराजे, भाजपच्या दृष्टिकोनातून संजय जगतापांचा प्रवास किंवा प्रवेश हा भाजपमध्ये होतोय, काय तुम्ही काय त्याला कशा प्रकारे त्यांचा स्वागत कराल किंवा काय?
संजयजी जगताप यांचा आज 16 तारखेला आजच्या दिवशी भाजपमध्ये प्रवेश आहे. आमच्या पक्षश्रेष्ठींनी आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांनी, आमच्या प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेबांनी, राजेशजी पांडे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे आणि आज त्यांचा प्रवेश ठेवलेला आहे. पक्षांनी जो आदेश दिला आहे त्याचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि पक्षाने भारतीय जनता पार्टीमध्ये संजय जगताप आल्यामुळे खऱ्या अर्थानं संपूर्ण तालुका भाजपमय होणार आहे. एक मोठी ताकद पक्षाची पुरंदर तालुक्यामध्ये निर्माण होणार आहे. संजय जगताप व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो भारतीय जनता पार्टीत.
बाबाराजे, संजय जगताप यांच्याबद्दल आत्तापर्यंत अनेक भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांचा विरोध होता, विशेषतः तुमचा आणि बाबाराजे आणि संजयजी जगताप यांचे मैत्रीचे संबंध आहेत अशा प्रकारचा बरेच जण आरोप करत होते आणि अंतर्गत मोठ्या प्रमाणावर चर्चा चालू होती. मग या वादाचं कसं काय, आता ही मंडळी काय नेमकं काय अवस्था आहे?
सर, कसं आहे की गेल्या 10-15 वर्षामध्ये मी खूप शांत आहे आणि जो माझ्याशी नमस्कार करतो त्याला मी नमस्कार करतो, जो माझ्याशी प्रेमाने वागतो त्याला मी प्रेमाने वागतो. ही समाजाची रीत आहे आणि राजकारण एक वेगळी गोष्ट असती, राजकीय मतपरिवार वेगळे असतात आणि परत सामाजिक परिवार असतात. आम्ही लग्नात, दशक्रियाला इथं भेटायचो, आम्ही बोलायचो, त्याच्या पलीकडं काही आमच्या असे काही हितगुज नव्हते. पण आमच्या काही सहकाऱ्यांना असं वाटलं की काहीतरी म्हणून मी काय, मला काय कुणाबद्दल म्हणायचं नाही, कोणी काय गैरसमज करून घेतं काय त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. पण मला एकच गोष्ट सांगायची, ज्यांनी एक मराठीत म्हण आहे आमच्या श्रीकांत तामाने आणि गिरीश अप्पांनी आम्हाला सांगितलेली म्हण तुम्हाला सांगतो. त्यांनीच मला एक म्हण सांगितली 2 दिवसापूर्वी. ते म्हटले, बाबाराजे तुमच्याकरता अनेक जणांनी सासू नको म्हणून वाटण्या केल्या, आज सासूच त्यांच्या वाट्याला आलेली आहे. निसर्गाचा निसर्गाचा नियम आहे आणि निसर्गाच्या नियमाप्रमाणे सगळं चालतं.
काँग्रेस पक्षातून सर्व प्रकारचे कार्यकर्ते या पाच भाजपात प्रवेश करत आहेत, तुमची काय भावना आहे, तुम्हाला काय वाटतं?
सर, नुसता राज्यातच नाही, आमच्या तालुक्यात अनेक काँग्रेसचे नेते यांनी आमच्या प्रवेश केला आमच्या पक्षात, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत केलं. अनेकांचे आमचं जमत नव्हतं, राजकीय आमचं त्यांच्याशी कधी जमलं नाही. माजी आमदार अशोक टेकवडे जे असतील त्यांचं आमचं जमत नव्हतं, पण पक्षाने निर्णय घेतला, बाकीच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की अशोकरावांना प्रवेश द्यायचा. आम्ही मनापासून त्यांचेही स्वागत केलं, त्यांच्याही प्रवेशाला मी गेलो होतो. असं काही नाही, ते बसतात आमच्या शेजारी डाव्या बाजूला बसतात, आम्ही काहीच बोलत नाही, आम्ही आनंदाने स्वीकारले, नेते म्हणतो त्यांना. संजयजी आले, तेही आले, त्यांना आम्ही नेते म्हणून. काय पक्षाने जे आदेश दिला, भारतीय जनता पार्टीने जे, मी तर विरोधी पक्षातच आहे, मी कुठेच गेलो नाही, मी इथंच आहे आणि माझं काम चालू आहे. आणि त्यांना जर प्रवेश दिला, त्यांच्याशी आम्ही जुळून घेतलं तर ह्यांच्याशी का नाही जुळून घेणार? ह्यांच्या बाबतीत सांगतो की कैलासवासी चंदूकाका जगताप आणि माझे वडील दोघंही सहकारी होते, दोघंही 80 सालापर्यंत एकत्रच काम करत होते पुरोगामी विचारसरणीमध्ये. पुढं काही कारणास्तव काकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आज 45 वर्षानंतर आम्ही एकत्र दोन कुटुंब परत एकत्र एकाच व्यासपीठावर येतोय. ही खूप मोठी गोष्ट आहे.
पुन्हा एकदा जाधवराव जगताप एकत्र आलेत, तालुक्याच्या राजकारणामध्ये कशा प्रकारे सकारात्मक बदल होईल का काय?
हे बघा, ही गोष्ट 45 वर्षापूर्वीची आहे. आता जग बदललंय, समाज बदललाय, वातावरण बदललंय, लोकांची विचार करायची क्षमता बदललेली आहे, संपूर्ण देश बदललेला आहे, एक पर्व गेलेलं आहे आणि आता संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आणि नवनिर्वाचित आमचे चव्हाण साहेब आहेत प्रदेश अध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने वाटचाल चालू आहे. संजय जगताप व त्यांचे सर्व सहकारी आज प्रवेश करतायत. खऱ्या अर्थानं अनेक जणांना आनंद झाला आहे, आम्हालाही आनंद झाला आहे की खऱ्या अर्थानं आमचे गिरीश आप्पा जगताप आहेत, त्यांनाही खूप आनंद झाला आहे, त्यांचं स्वप्न साकार होणार आहे आणि ते सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम होईल. आनंदीमय वातावरण संपूर्ण तालुक्यामध्ये आहे, कोणी नाराज नाही आहे.
आगामी काळात सासवड नगरपालिका, जेजुरी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये कशा प्रकारचं आता महायुतीचं वातावरण राहील?
हे मला माहीत नाही. माझ्या पक्षाचे वरिष्ठ नेते हा निर्णय घेणार आहेत. हा निर्णय घ्यायचा त्यांना पूर्ण अधिकार आहेत. जे आदेश वरनं येतील राज्य पातळीवर त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू. पण मी एकच गोष्ट सांगतो की सासवड नगरपालिका, जेजुरी नगरपालिका असेल आणि फुरसुंगीची नवीन नगर परिषद असेल, आमचे संदीप बापू हरपळे इथं बसलेले आहेत, आमचे अतिशय तडून तडफदार असे आमचे नेते आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या 4 वर्ष ते भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतायत. संघटन तिथं फुरसुंगीमध्ये मोठ्या प्रमाणावर पंडितदादा मोडक असतील, आमचे वयोवृद्ध आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते तिथं काम करतायत. पक्षाची ध्येय धोरणं लोकांपर्यंत पोचवत आहेत. त्यामुळे ह्या सासवड आणि जेजुरी काय फुरसुंगी पण भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे सर्व नगरसेवक निवडून येतील हे मला पूर्णपणे खात्री आहे.
भारतीय जनता पक्षाची देशात आणि राज्यात सत्ता आहे. आता खऱ्या अर्थानं पुरंदरमध्ये मोठ्या प्रमाणावर या सत्तेची अंमलबजावणी होण्याची शक्यता या प्रवेशाच्या निमित्तानं वर्तवली जात आहे. तुम्हाला काय वाटतं?
सर, आता खूप चांगलं वातावरण आहे. खरं तर मी गेले 8 दिवस माझ्या पायाचं खूप मोठ्या प्रमाणावर आजार आहे. माझ्या पायाला खूप मोठ्या प्रमाणावर इन्फेक्शन झालेलं आहे. त्यामुळे गेले 10-12 दिवस मी हॉस्पिटल आणि घरी विश्रांतीच घेतो आहे. पण आज प्रदेशाध्यक्ष येत आहेत, त्यामुळे त्यांच्या स्वागताला जाणं माझं कर्तव्य आहे आणि त्याच्याकरता मी आज इथं आलेलो आहे. माझा पाय जरी दुखत असला तरी पण मी प्रदेशाध्यक्षांच्या स्वागताकरता आणि या प्रवेशाच्या सोहळ्याला आलो नसतो तर लोकांमध्ये गैरसमज निर्माण झाला असता. आणि मी आलेलो आहे, मनापासून आलेलो आहे, मनापासून सर्वांचं स्वागत. आता तुम्ही बाकीचे प्रश्न बाकीच्या नेत्यांना विचारा, मी खूप विचारून झालेले आहे.